रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर बघा इथं बटाटा मसाला किती छान असा मस्तपैकी आपल्याला भाजी तयार आहे. याला म्हणतात बटाटा मसाला. एकच नंबर असा झालेला आहे आपल्याला घरगुती आणि मुलं खूप आवडीनं खातात. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूया. पण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. म्हणजे बटाटे आपल्याला इथं कट करून घ्यायचे. मी असे पातळ बटाटे कट करून घेतलेले पातळमध्ये 2 बटाटे घ्यायचे किंवा तुम्हाला भाजी जास्त बनवायची असेल तर तुम्ही बटाटे जास्त घ्यायचे. त्याचबरोबर इथं आपल्याला मसाला पण बनवून घ्यायचा आहे लगेचच. इथं 2 टोमॅटो 2 कांदे मी कट करून घेतलेले गोल आणि छान असे भाजून घेतलेले तव्यावरतीच आहे. हरभरा डाळ घेतलेली आहे थोडीशी, थोडंसं आलं लसूण घेतलेले, खोबरं घेतलेले, थोडासा खडा मसाला पण घेतलेला आहे मी इथे. तर नीट व्यवस्थित बघू शकता, एवढंच मसाला घेतलेला आहे, जास्त काही घेतलेलं नाही. हरभरा डाळ जर नसेल तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ घातलं तरीही चालेल, भाजून घालायचं. आता ह्याच तव्यावरचा मसाला काढून आपण याच्यावरती बटाटे छान असे आपण फ्राय करून घेऊया. इथे आपण डिशमध्ये मसाला काढून घेतलेला आहे आणि बटाटे असे फ्राय करायला ठेवलेले आहे. तर आता याच्यावरती तेल घालून छान असे आपण बटाटे फ्राय करून घेऊ. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झालेली आहे, गॅस पेटवलेला आहे. 2 चमचे छान असं आपण तेल घालून घेऊया. 1 चमचा जिरे मोहरी घालून घेऊया. इथे मसाला छान बारीक दळून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. आता मसाला आपण घालून घेतला. मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी सुद्धा घालून घेतलं. मसाला छान शिजून घेऊया. याच मसाल्यामध्ये आपल्याला लगेच बाकीचे मसाले घालून घ्यायचे. लाल मिरची पावडर घेतली, हिंग घेतला, हळद आणि धना पावडर घालून घेऊया. बटाटे पण छान फ्राय झालेले आपल्याला बघा किती छान असे अशा पद्धतीने बटाटे फ्राय करून घ्यायचे आणि त्याला जास्त शिजवायचं नाही. मसाला छान असा शिजून घेऊया. मसाल्याला बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण बटाटा घालून घेऊया मसाल्यामध्ये. मीठ घालून घेऊया चवीनुसार, बटाटा घालून घेऊया. इथे थोडासा गरम पाण्याचा वापर, तुम्हाला जर भाजी वाढवायची असेल तर गरम पाण्याचा वापर करायचा. भाजी जर नसेल वाढवायची तर अशा पद्धतीने जरी तुम्ही नुसता बटाटा बनवला तरी पण खूप छान. इथे मी थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे. थोडीशी कस्तुरी मेथी हातावर चुरगळून घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. इथे मी पाणी घालून घेतले थोडंसं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून भाजी वाढवून घ्यायची किंवा मसाला जास्त बनवायचा. हे झालेला आहे आपल्याला मसाला बटाटा तयार. तर रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर भाजी छान आता आपल्याला एक त्याला थोडीशी अशी उकळी घ्यायची आहे. कमी गॅसवरच घ्यायची, फुल गॅस करायचा नाही. 2 मिनिटं झाकण ठेवून आपण बटाट्याला छान अशी कमी गॅसवर उकळी घेतलेली आहे. तर बघा किती छान असा बटाट्याला तेल सुटलेलं आहे. छान असा आपल्याला बटाटा मसाला तयार आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटू एका पुढच्या नवीन रेसिपी.